आता अशा पद्धतीने विनोबा जर एक व्यापक पद्धतीचं भारतीय पातळीवरचं कार्य करत असतील तर त्यांना त्याच्यातून खाली उतरून एक पायरी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये उतरणं त्यांना शक्य नव्हतं, कारण मग त्यांच्या भूदान चळवळीने मार खाल्ला असता. तर खरं तर ही गोष्ट महाराष्ट्रातल्या लोकांनी समजूनही घ्यायला पाहिजे होती की आपल्यातला माणूस एक वेगळा आहे, तो वेगळ्या पद्धतीने काम करतोय, तो अधिक व्यापक काम करतोय, त्याचं काम त्याला करू द्यात, आपण त्याला या ठिकाणी खेचता कामा नये. पण असा विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये महाराष्ट्रातले लोक नव्हते. acharyaatre ने तर त्यांच्यावरती खूप टीका केलेली आहे, सडकून टीका केली, म्हणजे कुठेही स्पेअर केलेलं नाही. तर आत्र्यांची आणखीन गंमत असायची की तेच आत्रे नंतर विनोबांच्याकडे गेले, विनोबांची क्षमा मागितली, विनोबांनी अगदी हसून हसत खेळत त्यांच्या ज्या गप्पा झाल्या आणि जो अनुराग करतो त्यालाच राग करण्याचा अधिकार आहे वगैरे विनोबांनी त्यांच्या स्टाईलनी काहीतरी असं म्हणाले सुद्धा.